मोठा काढायचा गाडी जाऊन ते सरळ आपली सणात जाऊन ते आलंय.
झोपली वाटत लेकर.
लेकरं झोपले, सगळे झोपले.
इकडं लय भारी मायला राव.
दाद्या वाघ आहेत बरं का इकडं लय मोठे.
वाघाला आपण.
कसं झालं?
हा बोल ना. हा
हा.
दाद्या.
झाडी.
हा.
काय डोंगर.
झाड कसे डोंगर.
हा हा हा.
काय करायचं सगळं ओके.
काय झाडी, काय डोंगर.
हा. कशी पळती गाडी पुढं. सामाना बी झाली झाड झुडूप बघितल्या. बघितला का डोंगर?
बघितलं.
बघा तुम्ही बघा. बघा कसे आरडत पाखरे.
काय निसर्गरम्य वातावरण आहे.
हा.
हा.
परत नाही इकडं.
माझी चप्पल अडकली हायला.
अवघड आहे ना म्हणजे बघ ना, आटल्या अजून पावसाळ्यात धोकाच आहे ना, कधी जायचं म्हणल्यावर.
हा.
धोकाच आहे ना.
धोका म्हणजे काय लय अवघड आहे बाबा.
एखाद्या वेळेस वरून कसं आहे काय, पावसाळ्यात काय ढासळतंय काय होतंय.
कुठं काय झालं रे?
आले पळाले ते सांग.
भारी रस्ता आहे ना. हो, आणि ते कुठं दिसायले पाणी का काय ते?
काय डोकं करून काय मागच्या करेल.
हे पाणी बघितलंच नाही ना आपण.